येडे का बसा म्हणलाय घेऊ का?
वास की गोडभर घ्यायची का? मग डोकं कसं करतंय हा नाही नुसतं तड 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 तड.
तड तड घ्या चल ती गोट लावचाल काम आम्हाला.
हा. मी आणली, माझंच काम आहे ना.
तुम्ही नकर करू ना, तुम्हाला सांगते या कुठं.
ते कधी व्हायचं? आज कुठं गेट दावरा आहे मग?
दावरा आमचा रोज कुठं असतो माहित नाही तुम्हाला? बांधल्या कुळीचं काम आहे आम्हाला. तुम्हाला म्हणलं की लाज वाटती जायला, काय करायचं? बाय ऐत्यान लाज वाटतीन. तू तुझं काम आहे, तुझं तू कर. कुठलं काम होत नसतं असं नसतं, करायला गेल्यावर सगळं होतं, कळलं का?
कळलं गे, पण कुठं आहे दावरा तुमचा सांगा तरी की निदान.
आमचा मसाला कुटायचा दौरा आहे काल आज.
उद्या परवा. तर आता सलग तुम्हाला आम्ही सांगितलं होतं 4 दिवस आपल्यात मसाला बनवायचा आहे आणि मसाला आपल्याला 4 दिवसात कमी कमी किती किलोचा बनवायचा आहे?
तर ती तुम्ही आणलंय, तुम्हाला माहिती.
तर मित्रांनो, काल तुम्हाला मी सांगितलं होतं 70-75 किलोचा, पण आपल्याला ऑर्डर जास्त पडल्यामुळं आपल्याला कमीत कमी 150 175 किलो तिकडं बनवायचा. आणि ही नाकाचं आरशात बी बघते ना, आपल्याला बी धावती. तेल पोळलेलं आहे बरं का काल डोळ्याला आणि ते.
होय. तरी मी तुम्हाला काल म्हणलो तर मला म्हणता नाही नाही लय नाही पोळलं ग, थोडं पोळलं या असली आहे ती. त्यांच्यासाठी किती काय पण करा, काय उपयोगाचं नाही.
मग आम्ही काय म्हणतोय तुला?
हा?
आ पोळलंय म्हणल्यावर तू भाजायला सोडून दिला असतं ना, तेवढाच कालचा मसाला झाला. आणि आज तर मित्रांनो काय तुम्हाला सांगायचं, दिवस उगवायला भट्टी पिटवून मसा फिसाला भाजून यावं का रेडी करून ठेवलंय. आता कुठाय जायचं आहे, सगळं ह्यात घेतलंय बघा. मीठ का नाही लागणार ही सगळं पुढं बांधून हे सगळं.
सगळं बांधून व्यवस्थित ठेवलंय.
कारण कसं आहे, पहिल्या दिवशी जरा वेळ होतो हो, पण दुसऱ्या दिवसापासून आपलं रोटेशन बसतं.
मग काय तर रोटेशन भाजीला खूप लागते तर.
आता वाजल्या बघा 12, 12 वाजता आपलं सगळं झालंय भरून. मिरच्या फिरच्या आपण ठिक्यात भरून ठेवले त्या. आता फक्त उचलायचा डबा ठिक आणि जायचं डांगावर.
पोटाला तर काय मिळत नाही टायमिंगला. कधी रातच्या 10-11 वाजते त्या, तर दुपारच्या 4-5 वाजते त्या. येळायला म्हणून पोटाला आण मिळेना. आ?
आज लवकर झालंय, पण आता ही कुठून यायला कमीत कमी 4 तर घरी वाजणार आहे ते.
4, 4:30, 5 वाजून
मग 4 वाजता आल्यावर जेवण करायचं, तोपर्यंत आता जेवण नाही, कारण आपल्यात करणारी जेवण चालली.
दाताचं
आता मसाला कुठं आहे, मग स्वयंपाक कोण करायचं?
दाताचं पाणी गिळत बसावं लागतंय तिथं, माहित आहे का?
कशाला दाताचं पाणी? मी काहीतरी आपलं चाबलाई घेऊन देतो की.
काय ना ग मला बाय.
हा, घरी असं चालू आहे म्हणल्यावर कशाला काय पाहिजे?
खावं लागतंय की तुमची वाट बघून थांबतंय का? 12, 12:30 सगळं काय उरकून शिना निघाली बरं का. निघाली कुठं एवढ्या गडबडीनं? आज काल आणि उद्या ह्या 3 दिवसात लय लोड आहे कामाचा, कारण की मसाला बनवायचा ह्या 3 दिवसात. काय असेल ती ऑर्डरी टाकायची आहे त्या. तर आज मी चालली मसाला बनवायला. ह्या का इथं काल पण बनवलं होतं आणि आता पण चालली. सगळं भाजलंय, लवकर उठली होती. लवकर उठून सगळं काय असेल ती भाजून घेतलंय. मग परत संध्याकाळी लय उशीर होतोय, कारण की मसाला कुठायच म्हणलं तर कमीत कमी 4, 4.5, 5 तास कसं पण जात्यात या. मग इतक्या उशीर इथं टाइमपास करूस तर परदेशी हिथलं काम उरकून शिना त्या कामाला गाठ घातली ना म्हणजे सगळी काय कामं होती ती. न घरी कोण नाही आता, आम्ही दोघंच आहे, लेकर गेली शाळेला. आता ह्यांना घेऊन जाणार आहे. अजून काय म्हणते ते काय नाही माहित नाही. गटकत चांगलं आणि गटकत बिघडते. तर मिरची दाखवते तर कसं आहे कशी नाही ती हो का.
कशी आहे ती दोन शिंग.
हा दोन शिंग.
तर मित्रांनो तुम्ही जर म्हणत असाल ही आपली लवंगी मिरची आहे, तुम्हाला दिसते. मी 4-5 आणले ते सॅम्पल दाखवायला, देठं काढलेले ते ठीक आहे, तिथं वाळू घातले त्या. काय ही अशा पद्धतीची लाल भडक मिरची आहे आणि ह्याचं तिखट बी एक नंबर झणझणीत होतंय. आणि मसाल्या तर काय क्वालिटीज आहे तुम्हाला आम्ही कालच दाखवलाय. तर कसं आपलं तिखट होतंय आणि कसं नाही बघूया कशाला.
बघूया.
अहो बघितलंय तुम्ही, ज्यांनी आपल्याकडून घेतलंय त्यांनी डबल डबल टिबल टिबल घेतलंय ना.
काय करावं
आता आपल्याला बरं देवाच्या कृपेनं स्वामीच्या आशीर्वादानं खरंच सत्य परिस्थिती सांगतो, काय कमी नाही, काय कमी नाही का. तुमचं भरभरून प्रेम आहे, तुमचा आशीर्वाद आहे, तुमच्या आशीर्वादानं तुम्ही ऑर्डर टाकताय, त्यामुळं आम्हाला हाताला काम भेटलंय, एक रोजगार भेटलाय.
करतोय.
आणि त्या रोजगारानं कोणाच्या म्हणजे कशाची ह्यात बरं का काय साईड इफेक्ट होण्याजोगं काय नाही. आपला घरगुती साधा मसाला आहे.
साधा म्हणू नका, चांगला आहे. साधा म्हणतात म्हणजे साधा म्हणण्याचा उद्देश यांचा की पोट बिघडत नाही.
घरगुती आपण सगळं बनवतो, ह्यात कुठलं काय दुसरं मिलावट नाही हो, सगळं तुम्हाला दाखवून करतोय, खोटं बोलून काय नाही, काय असेल ते सगळं खरं.
खोट खरं जायचं म्हणून शिना हो शरडांना आणून टाकलंय, कारण की कधी येतोय कधी नाही माहिती नाही. पुढं गेलं तर मागं शरड करडांचं बघायला कोण नाही म्हणून ह्यांनी काय केलं, मी घरातलं बघस तर एक दोन थाप मोठं तोडून शिना की तर असं शरडांना टाकलं. मोहरं गेलं तर कोंबड्याला बघाय कोण नाही म्हणून कोंबड्या पण अशा कोंडून ठेवल्या. गाई एक आपली घरीच आहे जरा, ती चालत नाही म्हणून शिना तिला पण वैरण घरीच टाकली. आता ह्यांना घ्यायचं आणि सुटायचं बघा, मसाला बनवून आणायचा, कारण की मसाला जोपर्यंत समजा जी काय आपण बनवायचा आहे तेवढा सगळा होत नाही तोपर्यंत माझा जीव काय खाली पडत नाही. जीव सारखा अरे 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 सारखं होतंय, कधी होतंय कधी होतंय
अहो बाय मला पहाटे 4लाच उठवावं लागतंय आणि तिथनं परत आपली एकदा भट्टीवर जर मटेरियल भाजायचं झालं कमीत कमी 3 तास भाजायला लागते.
जातंय बा, उशीर लागतंय एक एक
3 तास जाते. तर काल काय केलं तर जरा दुपारा चालू केलं होतं, त्यामुळं पाक 4 वाजता झालं आणि 4 वाजता ही कुठाही गेली दादून ही आली रातच्या 9 वाजता.
लय टायमिंग.
म्हणून आज हिला काय म्हणलं, आज लेकरं शाळेला जाणार आहे ती, त्यांचा डबा आहे, तू पहिल्यांदा पटकन ती उरकून घे, नंतर परत लेकरा डबा करून दिला, लेकरं गेली शाळेला, आता हिला नेऊन तिथं सोडून यायचं आणि आपण आपली घरची कामं बघायची.
घरची कामं बघायची आणि पोटाला पण पोट भरून खायचं. दुसरी मरते ती पोटानं कामानं कामानं.
काय काय नाही येताना ऐकून घे, मी येताना तुला सोडून तिथनं काय तर वडापाव पावभर किलो भजी घेऊन येतो आपलं, म्हणल्यावर खातो घेऊ
अरे जीव पडायला लागला माझा. हा जे पण आणते त्यांच्या त्याच्या संग एक खंगा खंगा खंगम काय म्हणा त्याला, खंगमा.
नाही खंगळून तांब्याभर पाणी हिला देतो हो त्या भाज्याचं.
हा खंगमा पण आणायचा, घरी कोण नाही म्हणल्यावर काय नाही, चकना पण आणायचा, सगळं बसून शिना निवांत व्यवस्थित आपला दानका द्यायचा. घरी कोण नाही ध्यान ठेवायला, बायको 3-4 तास आपली तिथं मसाला कुठं बसती.
तुला काय वाटतंय, तुला भेटतो भेटतो या बाटली बी आणून
हा, बाटली आणून ठेवली. माझी मुलका जाबदा होती. मी म्हणते डंक एक आणा तर आणा ना तर या वयस सुद्धा मग ऐकत नाही तर नका करू म्हणाल, ती मुदाम करते आता. हा.
कशी आहे?
हे.
नाद करती काय?
उगा येड्या.
हा.
खोबरेल तेलाच्या बाटली आहे ते. नाद करती काय? येडा झाला काय पाक येड्यावानी काय?
वास की.
का बसा म्हणला घेऊ का?
गोडभर घ्यायची का? मग डोकं कसं करतंय हा नाही नुसतं तड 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 तड. हा.
घ्या चल ती गोट लाव चल काम आम्हाला.
मी आणली आहे, माझंच काम आहे ना.
तुम्ही नखरं करू ना, तुम्हाला सांगते या कुठं जाय
अहो, रात्री यायला उशीर झाला. काय उशीर झाला आणि गेलतो कुठं, किराणा बाजारात जाणार गेलतो.
बघू इकडं ती
गर्दी लय होती. मग तिथे एक मित्रानं काय केलं, प्याला बाटली टाकून गेलो हो. मग काय नाही, भैयाकुंड घेतलं तिथं दुकानातलं पाणी, भरली बाटली, घरी आलो. बाजारला लय पैसे गेलं, म्हणलं लय टेन्शन आलं, आता घोटभर घेतो म्हणून रात्री अर्धी बसली.
खरं बघ मला बस. तुम्ही उगा याड लावू नका मला, माझी मी टेन्शन मध्ये आहे.
कशाचं टेन्शन आहे?
बघू इकडे ते.
माझी बाटली.
तुम्ही मला मारा हाना, गळ्या इतकी पुरा डबर खांदून, पण ती पिऊ नका.
अगं पाणी आहे.
ना उगा
कोण असली दारूची बाटली कोण आणतं?
तिकडं आपलं येड्यावानी काहीतरी मजा करते ते, ह्यांची मजा लय महागाईत पडते मला. चला आपल्या
मजा कुठली महागाईत आता? रात्री जे बाजार आणलाय, बाजारची लिस्ट अजून माझ्यापाशीच आहे. तेव्हा काही आता ते पाणी आणलंय हिच्या देखत रात्री घोट कुठं डुल्लू घालू का काय का तोंडाचा वास आला. काय येडं जाई नुसतं.
वास नाही काय. ते कशाला खिशात घेऊन फिरताय पिशवीत तुमच्या?
केशात कुठलं घरात टाकलं होतं रात्री, ते आता बाहेर काढले.
उगा आपल्या येड्यावानी काय तर करताय.
ए लय मस्ती करू नको, खरी बाटली ओरिजिनल आलेली डुप्लिकेट आहे.
मग तुम्हाला डबरे आहेत की पुरीन मी?
कोणाला?
हा, तुम्हाला.
बघ, तूच पट्ट्या संग कोण कुस्ती खेळतोय डबऱ्या इतकं पुरायला हा.
डबरे इतकं पुरल्यावर तुमच्या संग कोण कुस्ती खेळायचा आहे? आ येड्यावानी लागलाय करायला.
अरे कोण कोणाला पुरतंय बघू की.
हा, चला.
कोणाला कोण कमी आहे ती बघू की.
घ्या डबा बाहेर, चला. झालंय माझं, मी अशीच येणार आहे आता.